नगराध्यक्ष पदाच्या दावेदार माधुरी मडावी यांच्याबाबत आता एका नवी नवी ट्विस्ट समोर आले आहे. यवतमाळ नगरपरिषद निवडणुकीत नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीसाठी शहराच्या माजी मुख्याधिकारी माधुरी यांचं नाव जोरदार चर्चेत असतानाच आता नवीन मुद्दा समोर आला आहे. यामुळे नवे ट्विस्ट समोर आले आहे. यामुळे त्या निवडणूक लढू शकणार किंवा नाही यावरच आता प्रश्न उभे झाले आहे. प्रभागाच्या मतदार यादीबाबत 1 जुलै 2025ला कट ऑफ यादीनुसार जर नगर परिषद निवडणुकीसाठी कोणत्याही प्रभागाच्या मतदार यादीत नाव नसेल तर असा व्यक्तीही निवडणूक लढू शकत नाही, असे महत्त्वाचे भाष्य या निवडणुकीचे निर्णय अधिकारी गोपाळ देशपांडे यांनी केले आहे. यामुळे आता नगराध्यक्ष पदासाठी निवडणूक लढण्यास इच्छुक असलेल्या माधुरी मडावी यांच्या नामांकन संदर्भात नवीन अशा अशा चर्चेला सुरुवात झाली आहे. विधानसभा मतदार यादीत नाव असेल पण नगर परिषद प्रभागात मतदार यादीत 1 जुलै 2025 पूर्वी नाव दाखल नसेल तर असा व्यक्ती निवडणूक लढू शकणार नाही, असा थेट अर्थ याचा निघत आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून माधुरी मडावी या निवडणुकीत नामांकन अर्ज दाखल करणार का? त्यांचे नाव प्रभागाच्या मतदार यादीत आहे का? जर नसेल तर त्यांचा नामांकन अर्ज स्वीकारला जाणार किंवा नकारणार, याकडे आता अख्ख्या शहराचे लक्ष लागलेले आहे.